बापू दादा, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय?
नाही, खूप चांगला प्रतिसाद आहे. प्रत्यक्ष जाऊन हाऊस टू हाऊस आम्ही भेटण्याचा प्रयत्न केलेला आहे. जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि 80% तरी प्रभाग आम्ही भेटी करून पूर्ण केलेला आहे. प्रभागामध्ये ट्रॅफिकची समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यासाठी जे जे काय करता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
प्रभाग 25 हा आम्ही सगळ्या टीम वर्क म्हणून नागरिकांसोबत एक सुविधा संपन्न प्रभाग करणार आहे, ज्यामध्ये लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व अडचणींना उत्तर मिळेल, सर्व आवाज ऐकला जाईल.
काय म्हणतायत मतदार?
मतदार एवढंच म्हणतात की तुम्ही घरी तरी कशाला येताय, आम्ही कमळावरच बटन दाबणार आहे. 100% कमळ सगळीकडे फुलणार पुणे शहरात, 125चा आकडा आम्ही पार करणार.
लोकांच्या खूप बेसिक अपेक्षा आहेत, ज्या कॉमन गोष्टीमध्ये जे प्रॉब्लेम आहेत त्याचे निवारण आमच्याकडनं व्हावं एवढ्याच त्यांच्या अपेक्षा आहेत.
महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सर्वत्र पाहायला मिळते आणि मी सध्या प्रभाग 25 मध्ये आहे. प्रभाग 25 मध्ये देखील प्रचाराचा जो जोर आहे तो अगदी शिगेला पोहोचलेला आहे. प्रभाग 25 मधले सगळे भाजपचे अधिकृत उमेदवार आपल्या सोबत आहेत. स्वराजताई आहेत. ताई, प्रचार सध्या जोरदार सुरू आहे. काय अपेक्षा आहेत नागरिकांच्या, मतदारांपर्यंत पोहोचताय तुम्ही?
हो, खूप चांगला उत्साह मतदारांमध्ये आहे आणि यंदा प्रभाग 25 यामध्ये खूप आपुलकीने स्वागत गल्लोगल्ली चौका चौकांमध्ये आमचं होत आहे. सर्व उमेदवारांना अनेक नागरिकांकडून शुभेच्छा दिल्या जात आहेत.
नक्कीच. बापू दादा, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय?
नाही, खूप चांगला प्रतिसाद आहे. आपण खरं तर प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत. 2 दिवसांनी प्रचार संपतोय आणि सर्वच आम्ही उमेदवारांनी पूर्ण सदाशिवपेठ असेल, नारायणपेठ असेल, शुक्रवारपेठ असेल, प्रत्यक्ष जाऊन हाऊस टू हाऊस आम्ही भेटण्याचा प्रयत्न केलेला आहे. जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि 80% तरी प्रभाग आम्ही भेटी करून पूर्ण केलेला आहे.
नक्कीच. स्वप्नाली ताई पण आहेत. ताई, काय अपेक्षा आहेत, लोक काय म्हणतायत?
लोकांच्या खूप बेसिक अपेक्षा आहेत, ज्या कॉमन गोष्टीमध्ये जे प्रॉब्लेम आहेत त्याचे निवारण आमच्याकडनं व्हावं एवढ्याच त्यांच्या अपेक्षा आहेत.
नक्कीच. कुणाल दादा, काय सांगाल, काय म्हणतायत मतदार?
मतदार एवढंच म्हणतात की तुम्ही घरी तरी कशाला येताय, आम्ही कमळावरच बटन दाबणार आहे. तरी पण आम्ही आज 90% प्रभाग कंप्लीट केलेला आहे डोर टू डोर. त्यामुळे मला वाटतं की 100% कमळ सगळीकडे फुलणार पुणे शहरात, 125चा आकडा आम्ही पार करणार.
नक्कीच. बापू दादा, काय उत्साह पाहायला मिळतोय, कार्यकर्ते असतील किंवा मतदारांमध्येच, एकूणच कशा पद्धतीचं वातावरण सध्या दिसतंय?
नाही नाही, खूप चांगलं नियोजन संघटनेने पण केलेलं आहे. सगळे आमचे बूथ प्रमुख असतील, मतदारसंघाचे अध्यक्ष, प्रभागाचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते. आता स्लिपा वाटायचं नियोजन चालू झालेलं आहे. घरोघरी जाऊन स्लिपा वाटायचं काम चालू आहे.
विजन काय समोर ठेवताय जनतेसमोर?
विजन काय समोर ठेवताय?
आपल्या प्रभागामध्ये ट्रॅफिकची समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यासाठी जे जे काय करता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. बाकी पण आत्ताच आपण बघितलं असेल की देवेंद्रजींनी भुयारी मार्गाचं जास्तीत जास्त प्रमाणात कशा मध्यवर्ती भागामध्ये करू असं पण देवेंद्रजींनी आपल्याला कालच सांगितलं, आपल्याला माहिती आहे. बाकी पण अनेक ज्येष्ठ नागरिक या भागामध्ये खूप आहेत, त्यांच्या काही वैद्यकीय समस्या असतील, चांगल्या पद्धतीने त्यांना कसे काय हॉस्पिटल उपचार त्यांना देऊ शकतो यासाठी पण आम्ही प्रयत्न करू. बाकी महिला भगिनी असतील त्यांच्यासाठी पण जास्तीत जास्त कशा पद्धतीने काम करू शकतो यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
नक्कीच ताई, पुढच्या 5 वर्षामध्ये प्रभागाला कुठे बघताय तुम्ही, काय विकास झाला पाहिजे प्रभागात?
मला असं वाटतंय प्रभाग 25 हा आम्ही सगळ्या टीम वर्क म्हणून नागरिकांसोबत एक सुविधा संपन्न प्रभाग करणार आहे, ज्यामध्ये लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व अडचणींना उत्तर मिळेल, सर्व आवाज ऐकला जाईल.
नक्कीच.
इतकंच मी सांगेन.
कमळाचं बटन दाबल्यावरती नागरिकांना काय सुविधा मिळणार आहे?
कमळाचा बटन दाबल्यावर नागरिकांना एक स्वच्छ, सुंदर, विकसित प्रभाग मिळणार आहे. आमदार हेमंतभाऊ रासने यांनी आम्हाला विजन दिलेले आहे, त्या मार्गावर आम्ही चालणार आहोत. त्यामुळे मला वाटतं की कमळाचं बटन दाबल्यावर सर्वांगीण विकास सर्व मतदारांपर्यंत, सर्व नागरिकांपर्यंत पोहोचणारच आहे आणि जास्तीत जास्त निधी महानगरपालिकेतून ह्या प्रभागासाठी कसा आणता येईल याच्यासाठी आम्ही कटिबद्ध असू.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे चारही उमेदवार जे आहेत ते आपल्या प्रचाराला लागलेत आणि जोरदार प्रचार जो आहे तो सध्या प्रभाग 25 मध्ये आपल्याला भाजपचा पाहायला मिळतोय. विश्वजित भालेराव, BakharLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.